त्याचप्रमाणे माजी नगरसेवक सनीदादा निमन यांचं देखील या ठिकाणी आगमन झाले, त्यांचं देखील सहर्ष स्वागत. त्यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाला थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. पुणे शहर लोकसभेचे उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मुरली अण्णा मोहोळ यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी औंधगाव विश्वस्त मंडळ सहर्ष स्वागत करीत आहे. त्यांना पुढील वाटचालीस त्यांना ग्रामस्थांतर्फे हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांचा नामघोष आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पुणे शहराचे लोकसभेचे उमेदवार आणि आमचे मार्गदर्शक मुरली अण्णा मोहोळ यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं औंधगाव विश्वस्त मंडळातर्फे सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत आमचे मार्गदर्शक आणि शिवाजीनगर विधानसभेचे आमदार सिद्धार्थ दादा शिरोळे यांचं देखील आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील औंधगाव विश्वस्त मंडळ, औंधगाव ग्रामस्थ यांच्यातर्फे हार्दिक स्वागत. आज खरं तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची बाणेरमध्ये सभा चालू असताना देखील वेळेत वेळ काढून या ठिकाणी औंध गावावर असलेलं त्यांचं प्रेम मुरली अण्णा मोहोळ यांनी या ठिकाणी आम्हाला वेळ दिला, त्यांचे आम्ही शतशः ऋणी आहोत. त्यांना ग्रामस्थांतर्फे आणि औंधगाव विश्वस्त मंडळातर्फे पुढील वाटचालीस त्यांना हार्दिक शुभेच्छा. त्यांच्यासोबत आलेले शिवाजीनगर विधानसभेचे आमदार सिद्धार्थदादा शिरोळे यांचं देखील या ठिकाणी आगमन होतंय. त्यांना देखील औंधगाव विश्वस्त मंडळात त्यांचे हार्दिक असे स्वागत. त्याचप्रमाणे माजी नगरसेवक सनीदादा निमन यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचं देखील विश्वस्त मंडळातर्फे हार्दिक स्वागत. पुणे शहर लोकसभेचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे आणि आमचे मार्गदर्शक मुरली अण्णा मोहोळ यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी भैरवनाथ महाराजांच्या मंदिराकडे भैरवनाथ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी ते या ठिकाणी गेलेले आहेत. थोड्याच वेळात त्यांचं स्टेजवरती आगमन होईल. त्यांचं या ठिकाणी औंधगाव ग्रामस्थ सहर्ष स्वागत करीत आहे आणि पुढील त्यांच्या लोकसभेच्या उमेदवारीसाठी आणि ज्येष्ठ मार्गदर्शक आत्मारामजी जुनवणे आपणास विनंती करतो, आपण श्रीफळ वाढवण्यासाठी पुढे यायचंय. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट तानाजीराव चोंदे पाटील आपणास विनंती आहे, आपण देखील श्रीफळ, आपणास देखील विनंती आहे, आपण देखील या ठिकाणी श्रीफळ वाढवण्यासाठी यायचे. आमचे कृपया स्टेजवरती यायचे की हा जो सदर कार्यक्रम आहे त्या सदर कार्यक्रमाचे भारतीय जनता पार्टीचे पुणे शहर लोकसभेचे उमेदवार आणि आमचे मार्गदर्शक मुरली यांना सत्कार करायचा देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. फोटोग्राफर अमोल टेंबरे, आपण कुठे फोटो काढायचा लगेच. या ठिकाणी माजी नगरसेवक आनंदजी छाजेड यांचं देखील सहर्ष स्वागत. या ठिकाणी पुणे शहर लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि आमचे आधारस्तंभ मार्गदर्शक मुरली अण्णा मोहोळ यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान ग्रामस्थांच्या वतीनं होतोय, त्याचा स्वीकार त्यांनी करावा अशी त्यांना नम्र विनंती. अण्णा इकडे द्या. या ठिकाणी आपण शुभेच्छा द्याव्यात. अण्णांना तर शुभेच्छा आहेच.
भैरवनाथ महाराजांच्या उत्सवानिमित्त औंध गावातील सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींना मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आपण सर्वच वर्षानुवर्षाची ही परंपरा, हा आपला उत्सव अत्यंत आनंदाने आणि उत्साहानं सगळे आपण साजरे करता. पण यंदा या उत्सवासोबतच लोकशाहीचा सुद्धा उत्सव सुरू आहे आणि या उत्सवासाठी सुद्धा आपल्या सगळ्यांना 13 तारखेला सहभागी व्हायचं आहे. जसं आज आपण गेले 3 दिवस, काल कुस्त्या झाल्या, आज सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, त्याच्या पहिल्या दिवशी पालखी झाली, तसंच आपला हा सगळा लोकशाहीचा उत्सव देशामध्ये सुरू आहे. आपल्या पुण्यातली वेळ आहे ती 13 तारखेची आहे.
एक राष्ट्रीय कर्तव्य आपल्या सगळ्यांना बजावायचं आहे आणि मतदानाच्या स्वरूपामध्ये आपण या उत्सवामध्ये आपला सहभाग नोंदवायचा आहे. मी अधिक या निमित्तानं बोलणार नाही, कारण हे राजकीय व्यासपीठ नाही आहे, परंतु एवढंच या निमित्तानं मी आवाहन करीन की आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं 100% मतदान कसं होईल हे सगळं आपण प्रयत्न करावेत. पुन्हा एकदा या उत्सवाच्या निमित्तानं देवाचा उत्सव आहे, 3 दिवस आपण सगळे त्याच्यामध्ये अत्यंत चांगल्या श्रद्धेने आणि अत्यंत पावित्र्यमय अशा वातावरणामध्ये सहभागी झालायत, रमलायत. पुन्हा एकदा आपल्या सर्व ग्रामस्थांना उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकशाहीच्या देवतेला सगळ्यांनी मतांचा नैवेद्य नक्की दाखवा, एवढं या निमित्ताने आवाहन. परत एकदा सर्वांना शुभेच्छा.
या ठिकाणी या कार्यक्रमाचे मुख्य प्रायोजक राहुल दादा बालवडकर आपणास विनंती आहे, आपण आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यासाठी ॲडव्होकेट तानाजीराव चोंदे पाटील आपणास विनंती आहे, आपण राहुल दादा बालवडकर यांचा ग्रामस्थांच्या वतीनं आणि विश्वस्त मंडळाच्या वतीनं आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. सन्मान चिन्ह, शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. या ठिकाणी आत्ताच पुणे शहर लोकसभेचे उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मुरली अण्णा मोहोळ यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलंच आहे आणि वेळोवेळी विश्वस्त मंडळाला देखील त्यांचं नेहमी सहकार्य असतं. धन्यवाद अण्णा. यानंतर पूनमताई विधाते यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सौभाग्यवती आशाताई महेंद्र जुनवणे आपणास विनंती आहे, कृपया आपण त्यांचा सन्मान करण्यासाठी स्टेजवरती यायचंय. यानंतर विश्वस्त मंडळांच्या पदाधिकारी यांना विनंती आहे, आपण श्रीफळ वाढून घ्यायचं आहे. सामाजिक कार्यकर्त्या सौभाग्यवती पूनमताई विधाते यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांचा सन्मान सौभाग्यवती आशाताई महेंद्र जुनवणे यांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. सन्मान चिन्ह, शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा यथोचित असा सन्मान या ठिकाणी होतोय. त्यांचं देखील वेळोवेळी सहकार्य आम्हाला असतं, असं सहकार्य ताई आम्हाला पाठीशी राहू द्या. राहुल दादा आपणास विनंती आहे, कृपया एक सर्वांच्या बरोबर फोटो काढा एक. आणि राहुल दादांना विनंती आहे, आपण आपल्याला आम्हाला मार्गदर्शन करावं.
भैरवनाथ महाराजांच्या उत्सवानिमित्त आज आपण सर्वजण जमले आहोत. समस्त ग्रामस्थ सर्वांना उत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि विधात्या ताई असेल, मी असेल, आम्हाला तुम्ही नेहमी सहभागी करून घेता त्याबद्दल आभारी आहोत आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद राहुल दादा. यानंतर सामाजिक कार्यकर्त्या सौ पूनमताई विधाते आपणास विनंती, आपण मार्गदर्शन करावं.
उमेदवार येतात.
नमस्ते. आज या ठिकाणी भैरवनाथ उत्सव औंधगाव या ठिकाणी राहुलदादा आणि मला आवर्जून आमंत्रित केल्याबद्दल मी सर्व औंध गावाचे आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद ताई, असंच पाठबळ आम्हाला नेहमी ठेवा. मंडळाच्या वतीनं पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत. या ठिकाणी विश्वस्त मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आपण श्रीफळ वाढवून घ्यायचे आणि कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. कार्यक्रमाच्या आयोजक चैत्राली राजे आपणास विनंती आहे, कृपया पुढील सूत्रसंचालनासाठी आपण माईक हातात घ्यायचा आहे. आपलं देखील औंधगाव ग्रामस्थांच्या वतीनं आणि औंधगाव विश्वस्त मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत. पुढील सूत्रसंचालन आपण सुरू करावं असं मी आपणास विनंती करतो.
धन्यवाद दादा, thank you very much. Hello, check check check, hello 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 hello.
खुर्चीवर बसले त्यांनी ताबडतोब खुर्च्या खाली करायच्या. आपण कार्पेटवरती बसून घ्यायचे. तिथं मान्यवर लोक बसणार आहेत. स्टेजवरती बसलेले प्रेक्षक मागच्या बाजूला खाली बसून घ्यायचे. तुम्ही खाली बसा ना, तिकडं बसणार आहेत तिथं लोक. अण्णा बसा तुम्ही. प्रेक्षकांना विनंती आहे, कृपया उठायचं आपण मागच्या बाजूला जे बसले त्यांनी. ए खुर्च्या रिकामे कर ना, कळत नाही का?